सोलापूर शहरात मोबाईल चोरीच्या वाढत्या घटनांनंतर जेल रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी धडाकेबाज कारवाई केली आहे. या कारवाईत तडीपार आरोपींचा मोबाईल चोरीचा रॅकेट उघडकीस आला असून विविध कंपन्यांचे तब्बल एकशे अकरा चोरीचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत तेरा लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे. जानेवारी महिन्यात जेल रोड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे चार गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्यांचा तपास सुरू असताना सतरा जानेवारी रोजी गुप्त बातमीदारामार्फत चोरीचे मोबाईल विक्रीसाठी एक इसम इक्बाल चोरीचे मोबाईल विक्रीसाठी एक इसम इक्बाल मैदान परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून फारुख महम्मद हनीफ पठाण या इसमास ताब्यात घेतले. चौकशीत गणेश उर्फ आप्पा बैरुणगी आणि लखन बैरुणगी या तडीपार आरोपींची नावे समोर आली. या कारवाईमुळे मोबाईल चोरीच्या घटनांना मोठा आळा बसणार आहे.
येथील गुन्हे शोध पथक P I Shri Raut, A C P Shri Poman यांनी पुढाकार घेऊन अ, गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढून एक अ, चोरीचे मोबाईल घेणारे मोबाईल दुकानदारास अटक करून त्याच्याकडून एकूण तेरा लाख बावन्न हजार रुपये किमतीचे एकशे अकरा मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये पुढील तपास संबंधित दुकानदारास अटक करून अ, याच्यामध्ये चौकशी त्याच्याकडे चौकशी केली असता सदरचे मोबाईल हे आपल्या सोलापूर शहर आणि पूर्ण जिल्हा हद्दीतून तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुंगी आणि लखन तुकाराम बैरुंगी ह्या दोघांकडून घेतले असल्याची माहिती आहे. अं, या दोघांनाही साधारण डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तडीपार करण्यात आलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये त्या दोघांचा सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि त्या दोघांनाही अरेस्ट करण्यात येत आहे.
आरोपी आहे का लहान?
नाही, फारुख मोहम्मद हनीफ पठाण हा जो प्रमुख आरोपी आपण आज अटक केलेला आहे हा एक मोबाईल शॉपी चालवतो आणि हे चोरलेले मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचं दिसून आल्यावरून याला अटक करण्यात आलेली आहे. याचं पूर्वीच्या रेकॉर्डची माहिती आपण घेत आहोत. बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आहे आणि सध्या ते तडीपार पण आहे.
तर असे किती शॉप आहेत की जिथे चोरीचे मोबाईल सापडले?
हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे. याच्या तपासातून अजून तसं काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई निश्चित होईल.
तर फक्त हद्दीतले मोबाईल आहेत का इतर ठिकाणचे मोबाईल आपण?
नाही, इतर ठिकाणचे सुद्धा याच्यामध्ये काही आहेत. सोलापूर शहरातलेच आहेत असं नाही, ग्रामीण भागातले सुद्धा आहेत, काही एक दोन विजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले आहेत. अं, बऱ्यापैकी अं, सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल्स आहेत.
ते गर्दीच्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत हे मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाच्या चोऱ्या करतात असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
ट्रेस कसं झालं म्हणजे ते?
गुप्त बातमीदारामार्फत याची माहिती मिळाल्यावरून आपण त्यात वर्कआउट केलेलं आहे.
मोबाईलला फ्लॅशवर
काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी अंती असं कळतं की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे. आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे. त्याच्यानंतरच आपल्याला एक्झॅक्ट सांगता येईल किती मोबाईलचा सॉफ्टवेअर त्यांनी बदलला आणि किती मोबाईलचा अजून नाही बदलला.
या प्रकरणात आता आरोपी किती आहेत?
सध्या आरोपी एक अटक आहे, अजून दोन फरार आहेत.
ते तडीपार जे आरोपी आहेत ते
हा, तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विक्रीसाठी द्यायचे आणि हा विक्री करायचा.
सर, हे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना मी
आता त्याच्या I M E I वरून आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत, काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या I M E आयच्या आधारे आपण त्याच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते हँडओव्हर करण्यात येतील.
जे तडीपार.
हे फारुखकडे त्यांनी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि यांना तडीपार करण्यात आलेले आहे डिसेंबर महिन्यात.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार एम डी नदाफ, शरीफ शेख, गजानन कनगिरी, पोलीस हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, police Naik Bharat Gaikwad, police constable Santosh Vaydande, Kallappa Dekane, Yuvraj Gaikwad, Umesh Sawant, Ikrar Jamadar, Vitthal Jadhav यांनी केली आहे.